समाज हा कलाकार आहे कुणाचा आणि कशी काढायची हे सांगली जिल्ह्यातल्या कलाकार मानधन समितीमध्ये बोगस पद्धतीने नियुक्ती झाल्याचा आरोप भाजपाच्या वतीने भाजपच्याच पालकमंत्र्यांवर करण्यात आलाय पालकमंत्री सुरेश खाडे यांनी या बोगस नियुक्त्या केल्याचा आरोप करत आटपाडी तालुका भाजप अनुसूचित जाती जमातीकडून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाजंत्री घेऊन आटपाडी तालुका अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष दुर्योधन जावीर यांच्या नेतृत्वाखाली कलाकारांकडून आंदोलन करण्यात येत आहे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडून केवळ सांगली आणि मिरज शहरातील मर्जीतील व्यक्तींचे मानधन कलाकार मानधन समितीमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे या नियुक्त्या रद्द करण्यात याव्यात त्याचबरोबर खोलार समाजाबाबत जात प्रमाणपत्रामध्ये असणारी पुराव्याची जातक आठ रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलाकारांवरती झालेला अन्याय व कलाकारांच्या बाबतीत केलेला अन्याय माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जी कमिटी निवडली जी समिती निवडली ती पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडून फक्त सांगली मिरज या भागातलेच त्याच्यामध्ये निवडून कलाकारांवरती केलेल्या अन्यायाविरोधात के आज काल बसून आज पण दरम्यान तिथं बसलेला आहे तसेच ए सी समाजातील जे जाती येतात त्याचा एकोणीसशे पन्नास पुरावाचा हा रद्द व्हावा कारण त्याच्यामुळे आताच्या ज्या लहान मुलांसाठी जात दाखला काढण्यासाठी किंवा जे वडिलांचा जाताकला निघला नाही तर मुलांचा जातकला दाखला कसा निघणार त्यासाठी तो एकोणीसशे पन्नासचा पुरावा रद्द व्हावा ह्याच्याही मागसाठी आम्ही आज इथं बसलेला आहे जोपर्यंत मान्य जिल्हाधिकारी किंवा या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री याचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही गुटणार नाही आणि त्यांना एवढं सांगायचं आहे कोलार समाज हा जन्मताच कलाकार आहे कुणाचा गावदेव कसा काढायचा आणि कुणाची वरात कशी काढायची हे आमच्या रक्तातच आहे त्यामुळे त्यांनी हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा अन्यथा तुमचे कापडेही राहणार नाहीत हे त्यांनी लक्षात घ्यावे एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो